नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, मुंबई आणि कर्नाटक राज्यातील महत्त्वाच्या अशा बेंगलोर मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 4 मे 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठवल्याच्या निर्णयानंतर कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही पाहावयास मिळालेली आहे. सुरुवात करणार आहोत सोलापूर येथून. आज सोलापूर येथे 220 कांदा गाड्यांची आवकी दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 2000 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 1800 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 1000 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांदे 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 1100 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 600 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज मुंबई येथे मिळालेला आहे. आणि बेंगलोर येथे आज एकूण 215 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोळा साईज कांदे 2300 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर बिग साईज कांद्याला 2200 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 1900 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. मिडियम साईज कांद्याला 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1300 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 700 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज बेंगलोर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.